संतांनी जरी मला लाथाडलं तरी मी संतांची सेवा करण्यासाठी तत्पर आहे महाराज. इतके उपकार संतांचे अनंत आहेत असे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात. पक्षकाराने विचारलं, महाराज तुम्ही जर सेवा करते करते वेळेस जर तुम्ही या मृत्यू लोकामध्ये मरण पावला तर मग तुम्ही कसं करणार आहात? तर मी त्या भगवंताला म्हणेल, भगवंता मला हरिदासाच्या घरी तू जन्माला घाल. हरिदासाच्या घरी जन्माला घातल्यानंतर मला त्यांची सेवा करता येईल. त्या पक्षकाराने विचारलं, महाराज हरिदासाच्या घरी तुम्हाला जन्म घातला तर माणसाचा जन्म मिळेल यात काय खात्री आहे? मला भगवंताने हरिदासाच्या घरचं, वैष्णवाच्या घरचं स्वान जरी केलं तरी मी त्यांच्या घरी इमानदारीने काम करायला तयार आहे महाराज. इतकंच नाही, मला स्वान जरी होता आलं नाही तरी मी त्या संतांच्या घरच्या नाणीतील किडा व्हायला तयार आहे महाराज. कारण संत त्या ठिकाणी दररोज आंघोळ करतील आणि त्यांच्या अंगावर ते तीर्थाचे पाणी आहे ते माझ्या सुद्धा त्या ठिकाणी त्यांची आंघोळ होईल. कारण इतके संतांचे माझ्यावरती उपकार आहेत महाराज. मी त्या संतांचे उपकार तुम्हाला कसे काय सांगू, ते अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात.
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार.